नमस्कार, तुम्ही lokmat mumbai पाहताय. मुंबईत काल सोसाट्याचा वारा सुटला, वादळी वारे पाहायला मिळाले आणि याच्यामध्येच एक मोठी दुर्घटना काल घडली. घाटकोपरमध्ये ईस्टर्न फ्रीवेच्या जवळच असलेल्या एका पेट्रोल पंपवरती महाकाय होर्डिंग कोसळलं. या होर्डिंग कोसळण्याच्या घटनेमध्ये आत्तापर्यंत 14 जणांना आपला जीव गमवावा लागला आहे, तर 74हून अधिक जण जखमी आहेत. आता या घटनेतली एक धक्कादायक माहिती घटनास्थळावरून आपल्यापर्यंत पोहोचली आहे. आज अजूनही तिथं बचाव कार्य सुरू आहे. NDRFकडनं देखील बचाव कार्य सुरू आहे. NDRFच्या सूत्रांच्या माहितीनुसार त्या ठिकाणी ज्या पद्धतीचं जे होर्डिंग उभारताना ज्या पद्धतीचा पाया खोदला गेला पाहिजे होता त्या पद्धतीनं खोदला गेला नव्हता अशी माहिती समोर आली आहे. म्हणजे जवळपास या होर्डिंगचं एकंदर आवाका लक्षात घेता 7 ते 8 मीटर खोल खोदकाम होणं गरजेचं होतं, पण तितकं झालं नव्हतं. प्रत्यक्षात 3 ते 4 मीटर इतकंच खोदकाम पायासाठी केलं गेलं होतं. त्यामुळे हे होर्डिंग कोसळल्याचं प्रथमदर्शनी सांगता येऊ शकतं असं NDRFच्या अधिकाऱ्यांनी सूत्रांना माहिती दिली आहे. त्यासोबतच या संपूर्ण प्रकरणामध्ये ही नेमकी जागा कोणाची यावरून आता दरवेळीप्रमाणे टोलवाटोलवी सुरू झालेली आहे. महापालिकेनं ही जागा आपली नाही असं म्हणत मध्य रेल्वेला सांगितलं ही मध्य रेल्वेच्या अखत्यारीतील जागा आहे, तर मध्य रेल्वेचं देखील आता स्टेटमेंट आलं आहे की ही आमच्या अखत्यारीतील जागा नाही आहे. त्यामुळे आता ही टोलवाटोलवी देखील सुरू झालेली आहे. दुसरीकडनं महापालिकेनं कळवलं आहे की ही रेल्वे पोलिसांची जागा आहे, रेल्वे पोलिसांच्या हद्दीत येणारी ही जागा असल्याचं समजतंय. त्यासाठी त्यांनी एक पत्रक देखील दिलं आहे की ज्यामध्ये तत्कालीन म्हणजे 2021मध्ये जुलै महिन्यात 2021च्या तत्कालीन GRP पोलिसांनी या होर्डिंगला परमिशन दिली होती. या संबंधीचं एक पत्रक देखील आता एक समोर आलेलं आहे, जे पत्रक आपण आता स्क्रीनवरती पाहू शकतोय. या पत्रकामध्ये तत्कालीन GRP पोलिसांनी या होर्डिंगला परमिशन दिली होती. भाडेतत्वावरती हे होर्डिंग या पेट्रोल पंपच्या परिसरामध्ये उभारलं गेलं होतं. यासोबत या होर्डिंगबाबत अशी माहिती कळते की हे होर्डिंग लिम्का बुकमध्ये देखील याची नोंद झाली होती, मोठं होर्डिंग असल्याची, परंतु या होर्डिंगसाठी कोणतंही परमिशन हे BMCनं देखील दिलेलं नव्हतं किंवा तसं घेतलं गेलं नव्हतं असं BMCने म्हटलंय. या संदर्भातले तक्रारीचे आणि थेट नोटीस पाठवली होती रेल्वे पोलिसांना BMCने, त्या संदर्भातलं देखील पत्रक समोर आलेलं आहे. आणखी एक धक्कादायक यातली बातमी आता अशी समोर येते की हे होर्डिंग जेव्हा उभारलं गेलं होतं त्यानंतर या होर्डिंगच्या अधेमध्ये येणाऱ्या जी झाडं होती ती झाडं ही विषप्रयोग देऊन पाडली गेली होती. या संदर्भातलं एक पत्रक भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी त्यावेळी लिहिलं होतं महानगरपालिकेला आणि महानगरपालिकेनं यावरती कारवाई करत या संबंधीची नोटीस ही संबंधित जाहिरात कंपनीला पाठवली होती. त्यासोबतच रेल्वे पोलिसांना देखील कळवण्यात आलं होतं की या पद्धतीनं या होर्डिंगच्या परिसरातली जी झाडं जी होर्डिंगला बाधित करत होती त्यावरती विष प्रयोग करून ही झाडं पाडली गेली होती. त्यासोबत त्यामुळे या संपूर्ण होर्डिंगचं जे परमिशन होतं ते देखील घेतलं गेलेलं नाही आहे. त्यामुळे हे तात्काळ हे होर्डिंग इथले काढण्यात यावेत असे आदेश BMCनं दिले होते. नोटीस त्या पद्धतीचं जाहीर केलं होतं. पण अशी नोटीस देऊन देखील हे होर्डिंग का काढलं गेलं नाही, इतकी टाळाटाळ का करण्यात आली आणि अखेरीस ही जी काल घटना घडली त्यामध्ये 14 जणांना नाहकपणे आपला जीव गमवावा लागलाय. अर्थात मृतांचा आकडा अजूनही वाढण्याची शक्यता देखील वर्तवण्यात येते. जखमींवरती राजावाडी रुग्णालयात उपचार सुरू आहेत, परंतु या संपूर्ण प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे, टोलवाटोलवीमुळे मुंबईकरांचा जीव मात्र जातोय. म्हणजे मुंबईकरांचा जीव आता इतका स्वस्त झालाय का की परमिशन्सच्या गोतावळामध्ये आता मुंबईकरांना आपला जीव गमवावा लागतोय. ज्या होर्डिंगला कोणत्याही पद्धतीचं परमिशन नव्हतं, कोणतीही परवानगी दिली गेलेली नव्हती असं महापालिका म्हणते, असं एक होर्डिंग जे भलं मोठं होर्डिंग उभं राहतं एका हायवेच्या शेजारी 120 फूट बाय 120 फुटाचं हे होर्डिंग उभं राहतं, ते एका रात्रीमध्ये काय कोसळतं आणि त्याच्यानंतर हा सगळा प्रकार उघडकीस होतो. या सर्व पत्रव्यवहारामध्ये एक गोष्ट मात्र लक्षात येते, गेल्या 2 वर्षांपासून हे जो पत्रव्यवहार जो सुरू होता त्यावरती पुढे कारवाई का केली गेली नाही. गेल्याच महिन्यामध्ये, या मे महिन्यामध्ये 2 तारखेला BMCने म्हटलेलं आहे की संबंधित ॲड एजन्सीला, ज्या जाहिरात कंपनी आहे तिला हे पत्रक पाठवलं होतं की हे संपूर्ण होर्डिंग जे काढण्यात यावं. या परिसरामध्ये एकूण असे 4 होर्डिंग्ज आहेत, जे काल पडलं त्यातलंच हे एक होर्डिंग आहे. आता इतर 3 होर्डिंगवर देखील कारवाई होते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आत्ता त्या परिसरामध्ये महापालिकेचे अधिकारी देखील पोहोचलेले आहेत. संपूर्ण जो पेट्रोल पंप आहे त्या पेट्रोल पंप मालकाची यामध्ये काय भूमिका होती, त्यानंतर रेल्वे पोलिसांची यामध्ये काय भूमिका होती, जर रेल्वे पोलिसांची ही जर जागा होती तर ही परमिशन कशी दिली गेली, त्या महापालिकेची परमिशन का घेतली गेली नाही, या सगळ्या बाबतीतले प्रश्न, अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. पण या सगळ्या गोतावळामध्ये मुंबईकरांना मात्र आपला जीव गमवावा लागतोय. लिम्का बुक्समध्ये रेकॉर्ड करण्याकरता हे असे होर्डिंग्स करायचे का, आणि अशा पद्धतीचे रेकॉर्ड्स हे जर काय कामाचे आहेत की ज्यामध्ये एखाद्या सर्वसामान्य मुंबईकरांचा जर जीव जाणार असेल तर हे असले रेकॉर्ड्स करून काय उपयोग आहे, असा देखील प्रश्न आता इथं उपस्थित केला जातोय. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशीची मागणी देखील केली गेली आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल याची उच्चस्तरीय चौकशी करण्याचे देखील आदेश दिलेले आहेत. त्यासोबतच मुख्यमंत्र्यांनी देखील या संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतली जाईल आणि संबंधित यावरती आरोपींवरती कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलंय. मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखांची आणि जखमींचा खर्च सरकार करणार आहे अशी देखील घोषणा केली गेली आहे. पण हा संपूर्ण प्रकार जर ही अनधिकृतपणे जर अशा पद्धतीनं होर्डिंग्ज मुंबईमध्ये उभे राहत असतील तर याचं स्ट्रक्चरल ऑडिट करणं कुठेतरी गरजेचं आहे. त्यासंबंधीचे आदेश दिले गेलेले आहेत, परंतु जर परमिशनच दिली गेली नव्हती तर अशा पद्धतीचं इतकं मोठं होर्डिंग एका ठिकाणी उभं कसं राहतं? याला नेमकं कोणाचं पाठबळ आहे? या सगळ्या संदर्भातले अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत आणि त्या प्रश्नांवरती ही उत्तरं आता शोधण्याची गरज आहे. प्रशासन एकमेकांवरती कारभारावरती ढकलतंय, रेल्वे पोलिसांवरती हे प्रकार आता हा संपूर्ण कुठेतरी संशयाच्या भोवऱ्यात आढळलेला आपल्याला आढळून येतोय. कारण पेट्रोल पंप जो आहे, ज्या पेट्रोल पंपावरती देखील रेल्वे पोलिसांचं पोलीस पेट्रोल पंप असं लिहिलेलं दिसतंय. ही जागा देखील रेल्वे पोलिसांच्या अंतर्गत असलेली जागा आहे अशी माहिती समोर येते. मग रेल्वे पोलिसांची जरी जागा असली तरी इतक्या मोठ्या होर्डिंगला मुंबईतल्या महानगरपालिकेची परमिशन का घेतली गेली नाही, असा संपूर्ण हा सगळा सवाल इथं उपस्थित होतोय. या संदर्भात आता सखोल चौकशी होणार का आणि दोषींवरती कडक कारवाई केली जाणार का? सोबतच मुंबईभरातल्या अशा सगळ्या होर्डिंग्सचं स्ट्रक्चरल ऑडिट करून अनधिकृत होर्डिंगवरती तातडीनं कारवाई केली जाणार का, हे आता पाहणं महत्त्वाचं असणार आहे.